रसिको नमस्कार. सुवर्णकाळातील सिनेमांच्या आणि हिंदी गाण्यांच्या स्वरमय आठवणी आपण करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये 1967 या वर्षातील काही पिक्चरच्या आणि त्यातील गाण्यांच्या आठवणी आपण करणार आहोत. तर या काळामध्ये गाण्यांनी गाजलेले फिल्मची संख्या जास्त आहे आणि उत्तम कलाकार, उत्तम संगीत आणि कहाणी यामुळे हे पिक्चर सिल्वर जुबली तर सहज करायचे 25 आठवडे. मग काही काहींनी गोल्डन जुबली पण केलेली आहे या काळातील पिक्चरने. तर असे हे लोकप्रिय चित्रपट गाण्यामुळं आजही लोकप्रिय आहेत आणि यूट्यूबवर बहुतेक सिनेमा हे उपलब्ध असल्यामुळे आपण ते आवडीने पाहत असतो. तर जे ओम प्रकाशचा एक पिक्चर आहे आये दिन बहार के, आशा पारेख धर्मेंद्र हे जोडी होती याच्यामध्ये आणि लक्ष्मीकांत प्यारेलालचं बहारदार संगीत या सिनेमाचं वैशिष्ट्य होतं. लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांनी गायलेली गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. तर याचं टायटल सॉन्गही तेवढंच लोकप्रिय आहे. सुनो सजना पपीहे ने, सुनो सजना पपीहे ने कहा सबसे पुकार के, संभल जाओ चमन वालों के आए दिन बहार के, सुनो सजना. आणि या गाण्या इतकंच लोकप्रिय झालेलं ड्युएट सॉन्ग आहे महेंद्र कपूर आणि लता मंगेशकर यांच्या आवाजात धर्मेंद्र आणि आशा पारेख यांच्यावर चित्रित झालेलं हे रोमॅन्टिक गाणं आणि पार्श्वभूमी काश्मीरची असल्यामुळं हे गाणं पाहायला खूप छान वाटतं आपल्याला. ये कली जब तलक फूल बन के खिले, इंतजार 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 करो, इंतजार करो, इंतजार हो भला क्या करे वो जिसे बेकरार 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 करो, बेकरार करो. तर असं हे लक्ष्मीकांत प्यारेलालच्या गाण्यांची जादू सुरू झालेली होती आणि एकापेक्षा एक बहारदार मेलोडियस गाणे हे लक्ष्मीकांत प्यारेलालचं यांच्या 60च्या दशकातील वैशिष्ट्य होतं. एक मेरे मेहबूबसारखाच मुस्लिम सोशल पिक्चर आला होता. राजेंद्र कुमार, वहिदा रहमान यांच्या भूमिका होत्या आणि संगीतकार नौशाद, लता मंगेशकर, मोहम्मद रफी यांची अप्रतिम गाणे. पण हा चित्रपट तसा फ्लॉपच गेला असं म्हणता येईल.
<clears throat> यातली गाणी रफी साहेबांच्या आवाजातली खूप गाजली आणि यातलं ड्युएट सुमन कल्याणपूर आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं आजही लोकप्रिय आहे. तसंच रफी साहेबांच्या आवाजातलं हे गमगीन गाणं, कल रात ज़िंदगी से मुलाकात हो गई, हे गमगीन नाही आहे, रोमॅन्टिक गाणं आहे. कल रात ज़िंदगी से मुलाकात हो गई, लब थर थरा रहे थे मगर बात हो गई, कल रात ज़िंदगी से मुलाकात हो गई. अगदी 1964च्या मेरे मेहबूबच्या टायटल सॉन्गची आठवण, कारण गायक मोहम्मद रफी, संगीतकार नौशाद साहेब, गीतकार शकील बदायुनी आणि पडद्यावर हिरो सेम राजेंद्र कुमार. तर हे अतिशय गोड गाणं होतं. नंतर <clears throat> गुनाहों का देवता, आपला जितेंद्र आणि राजश्री यांची जोडी होती. यातले मुकेशचे गाणे चांगले गाजली आणि त्यातलं हे गाणं आहे मुकेशच्या आवाजातलं, संगीतकार शंकरजी किशन होते गुनाहों का देवाचे. तीर आँखों के जिगर के पार कर दो यार तुम, जान ले लो या तो जाके पार कर दो यार तुम, तीर आँखों के जिगर के पार कर दो यार तुम. जितेंद्र आणि राजश्रीची जोडी आणखीन एका सिनेमात चमकली होती, त्याचं नाव होतं सुहागरात. त्याचे संगीतकार होते कल्याणजी आनंदजी. तर या गुनाहों का देवताचे संगीतकार शंकर जयकिशन होते. आणि <clears throat> प्यार मोहब्बत हा चित्रपट शंकर जयकिशनच्या संगीतातल्या गाण्याने आजही लक्षात आहे, पण त्यावेळेला काही फारसा चालला नाही. त्यात देवानंद आणि सायरा बानू ही एक नवी जोडी आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्यामध्येही गाणे विशेष गाजली नाही प्यार मोहब्बतची, पण हे गाणं रफी साहेबांच्या आवाजामध्ये आहे. प्यार मोहब्बत के सिवा ये ज़िंदगी क्या ज़िंदगी, प्यार मोहब्बत के सिवा ये ज़िंदगी क्या ज़िंदगी, आ गले लग जा मेरे और छोड़ दे ये दिल लगी. आशा भोसले आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे प्यार मोहब्बत या सिनेमातलं गीत होतं. आणि त्याच्यानंतर मिलन की रात, संजय खान आणि शर्मिला टागोर यांच्या भूमिका होत्या, संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल. यामध्ये रफी साहेबांच्या आवाजातलं एक रोमॅन्टिक गाणं आजही आपल्याला ऐकायला आवडतं आणि सगळ्यांच्या लक्षात आहे. आँख मिलाए ना मुस्कुराए ना, आँख मिलाए ना मुस्कुराए ना, मेरा यार बड़ा शर्मीला, पास भी आए ना दूर भी जाए ना, पास भी आए ना दूर भी जाए ना, मेरा यार बड़ा शर्मीला, ओ मेरा यार बड़ा शर्मीला. तर असं हे 1967 सालच्या काही सिनेमाच्या आणि गाण्याच्या आठवणी आपण केल्या. नव्या एपिसोडमध्ये अजून अशा आठवणीतल्या गाण्याच्या आपण आठवणी करूया. आणि हा एपिसोड कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना व्हिडिओ जरूर शेअर करत चला. स्वर शुभेच्छा.